नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
मी देखील आता सर्व उघड करतो. SIT चौकशीनंतर मनोज जरांगेंची पहिली प्रतिक्रिया. DK शिवकुमारचा पुन्हा भाजपला धक्का, आमदारांनी केले काँग्रेस उमेदवाराला मतदान. राज्यसभेसाठी काल मतदान संपन्न. पंतप्रधान मोदी बुधवारी यवतमाळ दौऱ्यावर. किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचे होणार वितरण. यंदाच्या गाळप हंगामात सोलापूर विभागातील 33 कारखान्याकडे 15 फेब्रुवारी अखेर 502.32 कोटी रुपये FRP थकली. त्यापैकी सोलापूर जिल्ह्यातील 25 कारखान्यांनी 412.49 कोटी FRP थकवली. जरांगे पाटील यांची SIT चौकशी झालीच पाहिजे, प्रवीण दरेकर विधान परिषदेचे गटनेते आक्रमक. संकल्पनात भक्ती तुटीची आपत्ती, लेखनात अनुदान देवस्थाने स्मारकासाठी भरीव तरतूद, आर्थिक स्थिती सावरण्याचे आव्हान. माढा मतदारसंघात अभयसिंह जगतापचे दौरे वाढले, फ्रेश चेहऱ्याचे स्वागत, गाठीभेटी चर्चाने ढवळले वातावरण, शरद पवारांच्या भूमिकेकडे लक्ष. आजचा अर्थसंकल्प म्हणजे ढासळती लोकप्रियता सावरण्याचा प्रयत्न, जयंत पाटलांचा हल्लाबोल. फलटण ते पंढरपूर रेल्वेसाठी राज्य शासनाकडून 50% आर्थिक वाटा देण्यास अर्थसंकल्पात मंजुरी. मराठी माणसाची ताकद हुकुमशाहीला दाखवा, मराठी भाषेच्या दिवसालाच उद्धव ठाकरे यांची साथ.